बैठक घेतलेली आहे. बैठकीत काय सूचना केलेल्या आहेत आणि वारं काय दिसत आहे नांदेडचं?
नांदेडचं वारं काँग्रेस पक्षाकडे वाहत आहे. आमच्या सगळ्या भीमशक्तीच्या आणि दलित समाजातल्या सगळ्या घटकांना मी सांगितलेलं आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये आमचे जे उमेदवार आहेत वसंत चव्हाण साहेब यांच्या मागे ताकदीनं उभं राहायचं आणि त्यांना प्रचंड मतानं विजय करायचा.
साहेब, आपण आता बोलताना म्हणलात की अशोक चव्हाण काँग्रेसमध्ये असते तर आपण खासदार झाले नसते.
त्यांनी दाबण्याचाच प्रयत्न केला आतापर्यंत सगळ्यांना. माझी एम एल सी कुणामुळे गेली तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना.
बरं, प्रदेशाध्यक्ष ठरली होती, यावेळेला वंचित आघाडीने देखील उमेदवार दिलेला आहे.
नाही, यावेळेस काय झालं, भाजपानं जो नारा दिलेला आहे आपकी बार चारसो पार, त्यांना चारसो पार यासाठी पाहिजे, दोन तृतीयांश बहुमत त्यांना मिळालं तर या देशाची राज्यघटना बदलायला ते कमी करणार नाहीत आणि त्या पद्धतीनं त्यांचं काम चाललेलं आहे. आणि म्हणून म्हणून आमचं म्हणणं असं आहे म्हणून आमचं असं म्हणणं आहे की मतांचं विभाजन न करता महाविकास आघाडीच्या उमेदवारांना दिलं तर निधर्मी तत्व मानणारी राज्यघटना एक कायम राहील, लोकांना मार्गदर्शन होईल.
हांडोरे साहेब, तुम्ही केंद्रीय काँग्रेसचे सदस्य आहात. अ, एकंदरीत भारताचं वातावरण काय आहे? कोण सत्तेमध्ये येणार आहे? किती भाजपचा सीट येणार आहे, काँग्रेसचे किती येणार आहे?
नाही नाही मी आपल्याला क्लिअर कट सांगतो, देशाचा तुम्ही अंडर करंट बघा, या अंडर करंटमध्ये संपूर्ण देशभर महाविकास आघाडी, इंडिया आघाडीचंच वातावरण आहे आणि या देशामध्ये इंडिया आघाडीचं सरकार स्थानापन्न होईल.
नाना पटोलेवर बरेचसे भाष्य केलेलं आहे त्यांचं.
नाही नाही ते भाष्य त्यांना संधी मिळत नाही म्हणून त्यांनी भाष्य केलेलं आहे. नाना पटोलेंच्या अध्यक्षतेखाली पुण्याची आमची उप जी पोटनिवडणूक झाली विधानसभेची, त्यामध्ये दंगा दंगे आपले धंगेकर हे निवडून आले. त्याच्यानंतर अमरावती मतदारसंघातनं आमचा पदवीधरातला आमदार निवडून आला, नागपूरमधनं शिक्षक मतदारसंघातनं आमचा निवडून आला. अशा पद्धतीनं नाना पटोलेच्या नेतृत्वाखाली आमदारांची संख्या वाढत चाललेली आहे, पक्ष मजबूत होत चाललेला आहे, पक्षाचं पक्षाचं संघटन मजबूत होत चाललेलं आहे.
बैठक घेतलेली आहे. बैठकीत काय सूचना केलेल्या आहेत आणि वारं काय दिसत आहे नांदेडचं?
नांदेडचं वारं काँग्रेस पक्षाकडे वाहत आहे. आमच्या सगळ्या भीमशक्तीच्या आणि दलित समाजातल्या सगळ्या घटकांना मी सांगितलेलं आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये आमचे जे उमेदवार आहेत वसंत चव्हाण साहेब यांच्या मागे ताकदीनं उभं राहायचं आणि त्यांना प्रचंड मतानं विजय करायचा.
साहेब, आपण आता बोलताना म्हणलात की अशोक चव्हाण काँग्रेसमध्ये असते तर आपण खासदार झाले नसते.
त्यांनी दाबण्याचाच प्रयत्न केला आतापर्यंत सगळ्यांना. माझी एम एल सी कुणामुळे गेली तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना.
बरं, प्रदेशाध्यक्ष म्हणून नाना पटोले यांचं कसं काम सुरू आहे? अशोक चव्हाण अशोक चव्हाण यांनी नाना पटोलेवर बरेचसे भाष्य केलेलं आहे त्यांचं.
जोरात जोरात काम सुरू आहे. नाही नाही ते भाष्य त्यांना संधी मिळत नाही म्हणून त्यांनी भाष्य केलेलं आहे. नाना पटोलेंच्या अध्यक्षतेखाली पुण्याची आमची उप जी पोटनिवडणूक झाली विधानसभेची, त्यामध्ये दंगा दंगे आपले.
धंगेकर हे निवडून आले. त्याच्यानंतर अमरावती मतदारसंघातला आमचा पदवीधरातला आमदार निवडून आला. नागपूरमधनं शिक्षक मतदारसंघातला आमचा निवडून आला. अशा पद्धतीनं नाना पटोलेच्या नेतृत्वाखाली आमदारांची संख्या वाढत चाललेली आहे, पक्ष मजबूत होत चाललेला आहे, पक्षाचं पक्षाचं संघटन मजबूत होत चाललेलं
वंचित आघाडी इथे.
आहे. भाजपानं जो नारा दिलेला आहे अबकी बार चारसो पार, त्यांना चारसो पार यासाठी पाहिजे, दोन तृतीयांश बहुमत त्यांना मिळालं तर या देशाची राज्यघटना बदलायला ते कमी करणार नाहीत आणि त्या पद्धतीनं त्यांचं काम चाललेलं आहे. आणि म्हणून म्हणून आमचं म्हणणं असं आहे म्हणून आमचं असं म्हणणं आहे की मतांचं विभाजन न करता महाविकास आघाडीच्या उमेदवारांना दिलं तर निधर्मी तत्व मानणारी राज्यघटना एक कायम राहील, लोकांना मार्गदर्शन होईल.
तुम्ही केंद्र हांडो हांडोरे साहेब, तुम्ही केंद्रीय काँग्रेसचे सदस्य आहात. अ, एकंदरीत भारताचं वातावरण काय आहे? कोण सत्तेमध्ये येणार आहे? किती ब- भाजपचा सीट येणार आहे, काँग्रेसच्या किती येणार?
नाही नाही मी आपल्याला क्लिअर कट सांगतो, देशाचा तुम्ही अंडर करंट बघा, या अंडर करंटमध्ये संपूर्ण देशभर महाविकास आघाडी, इंडिया आघाडीचंच वातावरण आहे आणि या देशामध्ये इंडिया आघाडीचं सरकार स्थानापन्न होईल.
Maharashtra मध्ये किती अ, जागा येण्याची शक्यता आहे?
मॅक्झिमम जागा महाविकास आघाडीच्या येतील.
धन्यवाद.